मित्रांनो नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर JobStationR आरला. आज आपण बघणार आहोत सर्वात मेन टॉपिक चाइल्ड डेव्हलपमेंटचे चार मुख्य क्षेत्र, domains, broad domains of development. मित्रांनो, यापूर्वी आपण वृद्धी आणि विकास यावर व्हिडिओ बनवलेला आहे, बघितला नसेल तर बघून घ्या. त्यामध्ये चांगल्या प्रकारे आपल्या सगळ्या कन्सेप्ट आपण क्लिअर केलेला आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरू करूया. पाच ते दहा मिनिटांमध्ये आपण व्यवस्थितपणे समजून घेऊ. शेवटी दोन प्रश्न राहणार आहे, त्यांचे उत्तर तुम्हालाच द्यायचं आहे. हे सगळं व्हिडिओ समजल्यानंतर बघू आपल्याला किती लक्षात येते आणि किती चांगल्या प्रकारे आपण शिकू शकतो. तर शेवटपर्यंत जुळून राहा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा मित्रांनो. तर मित्रांनो बघा, चार मुख्य क्षेत्र कोणते आहेत चाइल्ड डेव्हलपमेंटचे. तर पहिला आहे फिजिकल डेव्हलपमेंट, शारीरिक विकास, कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट, संज्ञानात्मक विकास, सोशल डेव्हलपमेंट, सामाजिक विकास आणि इमोशनल डेव्हलपमेंट, भावनिक विकास. मित्रांनो, ये सभी बच्चों के जीवन में एक क्रमबद्ध रूप से होते हैं. मित्रांनो, क्रमानुसार स्टेप बाय स्टेप ही ह्या चारही गोष्टी एखाद्या लहान लेकरात, एखाद्या मुलातनी हे क्रमबद्ध रूपाने विकास करत राहते. तर कसं ते आपण स्टेप बाय स्टेप बघू. मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे, यावर हमखास तीन ते चार प्रश्न आपल्याला येतात आणि आपल्याला पास करून जाण्यासारखे मार्क देऊन जातात. मित्रांनो, खूप सोपा टॉपिक आहे, एकदम सहजपणे आपण शिकूया. बघा कसं आहे ते. फिजिकल डेव्हलपमेंट बघूया सर्वप्रथम. तर मित्रांनो, शारीरिक विकास, त्याची व्याख्या बघा. शारीरिक विकास का अर्थ है शरीर में होने वाले परिवर्तन. मित्रांनो, शरीरामध्ये होने वाले होण्या होणारे बदल म्हणजे शारीरिक विकासमध्ये जे आपल्या शरीरामध्ये जे बदल होईल ते सगळं शारीरिक विकासमध्ये येते मित्रांनो. जैसे कंकाल, हड्डियाँ, मांसपेशियाँ, मोटर स्किल, इंद्रियो इंद्रियों की क्षमता. मित्रांनो, आपले मसल, आपले स्किल्स, मोटर स्किल, इंद्रियाची जी क्षमता आहे ती, या सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्या शारीरिक विकासमध्ये येतात. कशा ते बघूयात. बघा मित्रांनो, physical development step by step progress आहे, स्टेप बाय स्टेप चालणारी प्रोग्रेस आहे मित्रांनो. जन्म से दो वर्ष तक बघा, दोन वर्षापर्यंत, जन्मापासून तर दोन वर्षापर्यंत वजन और कद में तीव्र वृद्धी, वजन आणि उंचीमध्ये तीव्र वृद्धी येते मित्रांनो. हात पैरो का नियंत्रण बढ़ता है. मित्रांनो, हाताचे पायाचे नियंत्रण वाढते. घूमना, बैठना, चलना सीखना सीखता है. मित्रांनो, चालणे, पळणे या सगळ्या गोष्टी यामध्ये येणार आहे. दोन वर्षापर्यंत, जन्मापासून तर दोन वर्षापर्यंत हा विकास विद्यार्थी आपल्या मुलांमध्ये व्यवस्थित दिसून येते. त्यानंतर दोन ते सहा वर्ष बघा. पहिलं काय होतं मित्रांनो, झिरो ते दोन वर्ष म्हणजे जन्मापासून ते दोन वर्ष, नंतर दोन ते सहा वर्ष मोटर स्किल मजबूत होते मित्रांनो, त्याच्या स्किल मजबूत होते, जसं की हाताने वस्तू पकडणे, पेन पकडणे, ह्या सगळ्या गोष्टी. नंतर मित्रांनो, कलम पकडणं, कूदना, भेजना, सीखना, हे मित्रांनो गोष्टी, पेन पकडणे, उड्या मारणे, चालणे, फिरणे, ह्या सगळ्या गोष्टी दोन ते सहामध्ये. संतुलन संतुलन व समन्वय में सुधार. मित्रांनो, त्याचा संतुलन बरोबर होते, समन्वय म्हणजे कोऑर्डिनेशन तो करायला शिकतो मित्रांनो, व्यवस्थित सगळ्या गोष्टी त्याला समजायला लागतात. त्यानंतर मोटर स्किलचे प्रकार बघा मित्रांनो, इथे बघा मोटर स्किल दिलेले आहे. मोटर स्किल मजबूत होते म्हणजे तर मोटर स्किलमध्ये दोन प्रकार आहेत, एक आहे मोठ्या हालचाली आणि दुसऱ्या सूक्ष्म हालचाली, ग्रॉस मोटर स्किल आणि फाईन मोटर स्किल. तर मित्रांनो, ग्रॉस म्हणजे काय ते बघा, शरीरातील मोठ्या स्नायूंचा वापर, उदाहरणार्थ चालणे, धावणे, उडी मारणे, चेंडू फेकणे, या सगळ्या गोष्टी येतात मित्रांनो यामध्ये. त्यानंतर फाईन मोटर स्किलमध्ये बघा सूक्ष्म हालचाली, लहान स्नायूंचा वापर. मित्रांनो, ग्रॉसमध्ये बघा चालणे, धावणे, उडी मारणे, चेंडू फेकणे, मोठमोठ्या गोष्टी आल्यात. आणि फाईनमध्ये बघा सूक्ष्म हालचालीमध्ये पेन्सिल पकडणे, लिहिणे, बटन लावणे, चित्र काढणे, या सगळ्या गोष्टी मित्रांनो सूक्ष्म हालचाली आहेत. तर ह्या गोष्टी लक्षात ठेवा, प्रश्न राहणार आहे त्यावर. मोटर स्किलचे प्रकार दोन आहेत, ग्रॉस मोटर स्किल मोठ्या हालचाली आणि फाईन मोटर स्किल सूक्ष्म हालचाली, बरोबर.
ग्रॉस मोटर स्किलमध्ये शरीरातील मोठ्या स्नायूंचा वापर होतो आणि फाईन मोटर स्किलमध्ये लहान स्नायूंचा वापर होतो मित्रांनो. सहा वर्षानंतर बघा काय मित्रांनो, शारीरिक विकासमध्ये ग्रोथ धीरे धीरे होती है. आरामा आरामानं सहा वर्षानंतर ग्रोथ खूप स्लो होते. जे ग्रोथ झिरो ते सहा वर्षामध्ये फास्ट होते तीच ग्रोथ नंतर स्लो होते मित्रांनो, आरामानं चालते. हात आँख की कोऑर्डिनेशन बेहतर होती जाती है. हा हाताची आणि डोळ्याची जे कोऑर्डिनेशन आहे, समन्वय आहे मित्रांनो, खूप चांगल्या प्रकारे होत जाते. खेलकूद की क्षमता बढ़ती है, शारीरिक क्षमता वाढते मित्रांनो. वर्ष सहा नंतर ताकद येते, खेळण्याची क्षमता वाढते, सगळ्या गोष्टीची क्षमता वाढते मित्रांनो. त्यानंतर बघा दुसरा पॉईंट आहे कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट, संज्ञानात्मक विकास. आता आपण बघितलं फिजिकल डेव्हलपमेंट म्हणजे शारीरिक विकास. आता आपण बघूया कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट म्हणजे संज्ञानात्मक विकास. मित्रांनो बघा, भाषा परिभाषा दिलेली आहे, व्याख्या बघा. कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट का अर्थ है सोच, समझ, सीखने, याद रखने, निर्णय लेने की क्षमताओं का विकास. मित्रांनो कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंट म्हणजे संज्ञानात्मक विकास जे आपल्या मानसिकतेसोबत जुळलेले आहे, त्यामध्ये काय काय येतात? सोच, समझ, सीखने, याद रखने, निर्णय लेने की क्षमता. तो निर्णय घेऊ शकतो, तो गोष्टी आठवण ठेवू शकतो, तो विचार करू शकतो, तो समजू शकतो, तो शा संज्ञानात्मक विकासाच्या सगळ्या चरणामध्ये येऊ शकतो मित्रांनो. ही संज्ञानात्मक विकासाची व्याख्या आहे. तर यामध्ये काय काय बघा मित्रांनो, प्रमुख सिद्धांत यामध्ये दिलेला आहे. कॉग्निटिव्ह सिद्धांत, संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत दिलेला आहे. प्रमुख सिद्धांत जीन प्याजे, खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो जीन प्याजे. प्रश्न हमखास राहणार आहे जीन प्याजेंवर. तर मित्रांनो बघा, जीन प्याजेने चार चरण दिलेले आहेत आपल्याला, चार स्टेप दिलेले आहेत. त्यामध्ये बघा पहिली आहे सेन्सरी मोटर. पहिली स्टेज आहे मित्रांनो सेन्सरी मोटर, जो जन्मापासून ते दोन वर्षापर्यंत राहते, झिरो टू टू इयर्स. इंद्रियों के माध्यम से सीखना, इंद्रियांच्या माध्यमातून तो शिकतो मित्रांनो. वस्तू का अस्तित्व समजना, वस्तूचं अस्तित्व काय आहे हे तो समजू लागतो वर्ष दो झिरो ते दोनमध्ये. पहिला सेन्सरी मोटर स्टेज आठवण ठेवा मित्रांनो, सेन्सरी मोटर स्टेज वर्ष झिरो ते दोन. त्यानंतर प्री ऑपरेशनल स्टेज वर्ष दोन ते सात वर्ष मित्रांनो, प्री ऑपरेशनल टेस्ट. भाषा और कल्पना का विकास मित्रांनो, भाषा आणि इमॅजिनेशन, कल्पना, समजशक्ती का त्याची विकास होते मित्रांनो. तर्क पूरी तरह विकसित नाही, तर्क जे असतो, तर्क लावणे, अनुमान लावणे मित्रांनो पूर्णतः विकसित होत नाही, पण काही प्रमाणामध्ये विकसित होत जाते. त्यानंतर बघा प्याजेचा तिसरा स्टेज काय मित्रांनो, कॉन्क्रीट ऑपरेशनल, जे आहे सात वर्षा ते अकरा वर्षापर्यंत. तर मित्रांनो यामध्ये तार्किक सोच सुरू होते, तर तार्किक क्षमता, तार्किक सोच, तार्किक विचार करण्याची शैली त्याची सुरू होते मित्रांनो सात ते अकरा वर्षांमध्ये. त्यानंतर वस्तुओं को कॅटेगराईज कर पाना मित्रांनो, प्रत्येक वस्तूला तो कॅटेगरी वाईज विभाजित करू शकतो, कोणती गोष्ट कोणत्या कॅटेगरीमध्ये येईल हे तो समजू लागतो मित्रांनो. त्यानंतर बघा फॉर्मल ऑपरेशनल अकरा वर्षापेक्षा जास्त, त्यामध्ये अमूर्त चिंतन म्हणजे ॲबस्ट्रॅक्ट थिंकिंग विकसित होते मित्रांनो. अमूर्त चिंतन म्हणजे ज्या गोष्टी आपल्याला दिसत नाही पण ते असतात, जसे हवेबद्दल त्याची समज काय आहे, न्याय असो, शिक्षा असो, या सगळ्या गोष्टीबद्दल तो अमूर्त चिंतन म्हणजे त्याचं अमूर्त चिंतन विकसित होते मित्रांनो. ॲबस्ट्रॅक्ट थिंकिंग तो करायला शिकतो. त्यानंतर हायपोथेटिकल म्हणजे इमॅजिनरी समस्या समाधान, कल्पना, ज्या गोष्टी कल्पना करून त्या गोष्टींचं समाधान का समस्या समाधान काढू शकतो मित्रांनो अकरा वर्षानंतर विद्यार्थी. तर यामध्ये जीन प्याजेच्या गोष्टीमध्ये लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो चार स्टेजेस. पहिली आहे झिरो ते दोन वर्ष, त्याच्यानंतर दोन ते सात वर्ष, प्री ऑपरेशनल, त्याच्यानंतर कॉन्क्रीट ऑपरेशनल आहे सात ते अकरा आणि त्याच्यानंतर फॉर्मल ऑपरेशनल अकरा वर्षापेक्षा जास्त. मित्रांनो, ह्या गोष्टी चार स्टेज कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंटमध्ये आठवण ठेवायच्या आहे. त्यानंतर बघा सोशल डेव्हलपमेंटमध्ये काय येते मित्रांनो. सोशल डेव्हलपमेंट म्हणजे सामाजिक विकास. सोशल डेव्हलपमेंट म्हणजे सामाजिक विकास. मित्रांनो, शेवटपर्यंत जुळून राहा, तुमच्या सगळ्या संकल्पना इथे दूर होणार आहे आणि कमेंटमध्ये आम्हाला तुमचा प्रतिसाद नक्की द्या की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटत आहे ते. तर मित्रांनो, परिभाषा बघा. जर व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटमध्ये वाय ई एस नक्की टाईप करा मित्रांनो आणि सहकार्य करा. परिभाषा बघा सामाजिक विकासची. बच्चा किस प्रकार अपने समाज, परिवार, दोस्तों के साथ व्यवहार सीखता है, यही सोशल डेव्हलपमेंट है. मित्रांनो, समाजामध्ये अ, मु-, समाजामध्ये मुलं मुली, लहान मुलं मुली कसे शिकतात, कसे व्यवहार करतात, कसे परिवारासोबत मित्रांसोबत, अ, ते मिळतात, व्यवहार करतात, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो सामाजिक विकासमध्ये येते. याचे चरण बघू मित्रांनो काय दिलेले आहेत. तर पहिला आहे झिरो ते zero to two years primary care giver K साथ अटॅचमेंट. मित्रांनो, दो झिरो ते दोन वर्षापर्यंत विद्यार्थी, अ, मुलं ज्या लोकांसोबत जास्त राहतात, ज्यांचा सहवास त्यांना जास्त भेटतो, त्यांच्यासोबत त्यांची अटॅचमेंट वाढते मित्रांनो. भरोसा आणि सुरक्षा त्यांच्यासोबत ते, अ, स्वतःला सुरक्षित समजतात, त्यांच्यावर भरोसा दाखवतात दोन, दोन वर्षापर्यंत. त्यानंतर बघा मित्रांनो, सोशल डेव्हलपमेंट चालू आहे आपलं. दोन ते सहा वर्षामध्ये मित्रांनो ते मित्रता करायला शिकतात, ग्रुप्समध्ये खेळतात, शेअरिंग, अ, आपली वस्तू कंपास बॉक्स, पेन्सिल, पेन एकमेकाला शेअर करतात, taking turns, turn by turn खेळण्याचा प्रयत्न करतात. अ, दुसऱ्यां, समजा एखादा झुला आहे, त्याच्यावर दोन मुलं खेळत आहेत, तर माझा टर्न कधी येईल ह्या गोष्टी ते शिकतात. त्यानंतर सहा वर्ष, सहा वर्षानंतर बघा पिअर इंटरॅक्शन वाढते मित्रांनो, सोबत जोडीने काम करण्याची, अ, इंटरॅक्शन वाढते. रूल्स शिकतो, नियम काय आहेत हे त्याला समजू लागतात. नॉर्म्स, टीमवर्क, ग्रुपमध्ये काम करण्याचा शिकतो तो, नियम वगैरे त्याला समजायला लागतात सहा वर्षानंतर. त्यानंतर इमोशनल डेव्हलपमेंट मित्रांनो, चौथा भाग आहे आपला ब्रॉड डोमेनचा, आपल्या क्षेत्राचा, भावनात्मक विकास. परिभाषा बघा, बच्चा अपनी भावनाओं को पहचानना, व्यक्त करना और नियंत्रित करना सीखता है, यही इमोशनल डेव्हलपमेंट है. मित्रांनो बघा काय सांगितलेलं आहे की मुलं किंवा मुली लहान जे आपले भावना, स्वतःच्या भावना ओळखू शकतात, व्यक्त करू शकतात आणि त्या भावनांना नियंत्रित करू शकतात मित्रांनो. हेच, हेच इमोशनल डेव्हलपमेंट म्हणजे भावनात्मक विकास आहे मित्रांनो, नियंत्रित करना. भावनात्मक विकास के मुख्य पहलू है सेल्फ अवेअरनेस. मित्रांनो सेल्फ अवेअरनेसमध्ये मी विद्यार्थी, अ, मुलं स्वतःला समजू शकतात की मी कोण आहे, मी काय, काय मी विचार करू शकतो, काय महसूस करू शकतो, काय फिलिंग्स आहेत, या सगळ्या गोष्टी मित्रांनो सेल्फ अवेअरनेसमध्ये येते. ते समजू शकते की मी काय आहे, काय काम आहे, असं सगळ्या गोष्टी मित्रांनो. सेल्फ रेग्युलेशन, याचा गुस गुस्सा, हताशा, खुशी को नियंत्रित करना. मित्रांनो सेल्फ रेग्युलेशनमध्ये स्वतःच्या भावनांना तो कंट्रोल करू शकतो. राग येणं, ह-, हताशा होणं, खुशी येणे किंवा दुःखी होणे, या सगळ्या गोष्टीला तो नियंत्रित करू शकतो मित्रांनो. त्यानंतर एम्पॅथी, दुसरों की भावना ओ को समझना. मित्रांनो एम्पॅथीमध्ये तो दुसरे काय विचार करतील, अं, माझ्या जागी ते अस, त्यांच्या जागी मी असतो किंवा माझ्या जागी ते असते, त्यांनी काय विचार केला असतं, या सगळ्या गोष्टी यामध्ये येतात मित्रांनो. त्यानंतर मोटिवेशन बघा, लक्ष्य की तरफ सकारात्मक प्रयास. एखादा विद्यार्थी, एखादा लहान लेकरू आहे, त्यांना मोटिवेशन या वयामध्ये मिळते मित्रांनो की लक्ष्य की तरफ सकारात्मक प्रयास, ते त्याचं जे मुख्य लक्ष आहे त्याच्याकडे तो प्रयत्न करण्यासाठी सकारात्मक प्रयास करतो मित्रांनो. त्यानंतर थोडक्यात समरी बघून घेऊ आपण इथं काय आहे ते.
थोडक्यात या टेबलमधून तुमच्या सगळ्या गोष्टी क्लिअर होईल मित्रांनो. डेव्हलपमेंट टाईप दिलेला आहे. फिजिकलमध्ये बघा, शारीरिक परिवर्तन होते मित्रांनो, ज्यामध्ये बॉडी ग्रोथ आणि मोटर स्किल ह्या सगळ्यांचा विकास होते फिजिकलमध्ये. त्यानंतर कॉग्निटिव्हमध्ये बघा, सोच और समज, थिंकिंग, मेमरी, रिझनिंग. मित्रांनो, सोच आणि समजचा विकास म्हणजे कॉग्निटिव्हमध्ये येते. त्यानंतर सोशलमध्ये बघा, सामाजिक व्यवहार, कसं सामाजिक समाजामध्ये कसं राहायचं, काय इंटरॅक्शन करायचं, कसं रिलेशनशिप टिकवायच्या, ह्या सगळ्या गोष्टी, मित्र असो, काही असो, समाज असो, ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो सोशलमध्ये येते. त्यानंतर इमोशनल डेव्हलपमेंट बघा, भावनाओं का नियंत्रण. मित्रांनो, तो स्वतःच्या फिलिंग्सला कंट्रोल करू शकतो, स्वतःच्या भावनांना नियंत्रित करू शकतो. ह्या सगळ्या गोष्टी इमोशनलमध्ये येते मित्रांनो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपला चार स्टेजेस आपण आता बघितल्या, फिजिकल, कॉग्निटिव्ह, इमोशनल आणि सोशल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा आवडला नक्की सांगायचा आहे. चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे आणि या दोन प्रश्नांचे उत्तर काय राहू शकतात कमेंटमध्ये द्यायचं आहे. मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, बघा आणि आपले पक्के गुण करून घ्या. एक बारह वर्षीय छात्रा कक्षा में कहती है, यदि स्कूल में परीक्षाएं पूरी तरह बंद कर दी जाए तो विद्यार्थियों की सीखने की प्रेरणा कम हो सकती है, क्योंकि प्रतिस्पर्धा कम हो जाएगी. यह कथन मुख्यतः किस विकास क्षेत्र को दर्शाता है? ऑप्शन ए सोशल डेवलपमेंट, क्योंकि वह प्रतिस्पर्धा और सामाजिक तुलना की बात कर रही है. ऑप्शन बी इमोशनल डेवलपमेंट, क्योंकि वह प्रेरणा की भावना समझ रही है. ऑप्शन सी कॉग्निटिव डेवलपमेंट, क्योंकि वह हाइपोथेटिकल स्थिति में कारण परिणाम का तार्किक विश्लेषण कर रही है. ऑप्शन डी फिजिकल डेवलपमेंट, क्योंकि यह आयु किशोरावस्था की शारीरिक वृद्धि से संबंधित है. मित्रांनो, व्यवस्थित प्रश्न बघा, तुम्हालाच उत्तर द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक एकचं काय उत्तर आहे? आपण दोन प्रश्न घेणार आहोत महत्त्वपूर्ण प्रश्न. व्यवस्थित बघा, हे ऑप्शन बघा आणि प्रश्न एकचं उत्तर काय राहणार आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. यानंतर आपण दुसरा प्रश्न बघूया. ही पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामला मिळणार आहे मित्रांनो, ज्यामध्ये या प्रश्नांचं विश्लेषण पण दिलेलं आहे आणि ते तुम्ही चांगल्या प्रकारे वाचू शकता. पहिले इथे कमेंटमध्ये उत्तर द्या, नंतर तुम्हाला पी डी एफ अवेलेबल करून देण्यात येणार आहे, तेव्हा तुम्ही उत्तर बघून घ्या आणि काय उत्तर बरोबर राहणार आहे ते तुम्ही बघा. मग प्रश्न क्रमांक दोन, एक पाँच वर्षीय बच्चा प्ले ग्रुप में पहले खिलौना अकेले रखता है, लेकिन कुछ समय बाद स्वयं कहता है, चलो हम सब बारी बारी से खेलते हैं, नहीं तो सबको बुरा लगेगा. यह व्यवहार मुख्यतः किस विकास क्षेत्र का संकेत है? Option A emotional development, option क्योंकि वह दूसरों की भावना को समझ रहा है. ऑप्शन बी सोशल डेवलपमेंट, क्योंकि वह शेयरिंग और टर्न टेकिंग सीख रहा है. ऑप्शन सी कॉग्निटिव डेवलपमेंट, क्योंकि वह तार्किक समाधान खोज रहा है. ऑप्शन डी फिजिकल डेवलपमेंट, क्योंकि वह मोटर स्किल का उपयोग कर रहा है. मित्रांनो, प्रश्न दिसते तेवढा सोपा नाही, विचार करण्यासारखा प्रश्न आहे, विचार करायला लावणारा प्रश्न आहे. तर खरंच आपण जर जर सिरियस असाल तर या प्रश्नाचं काय उत्तर आहे तुम्ही विचार करून योग्य उत्तर काय आहे तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. आणि मित्रांनो, चॅनलसोबत जुळून राहा, त्या दोन्ही प्रश्नांचं उत्तर द्या. पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामला अवेलेबल करून देण्यात येणार आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल तर वाय एस नक्की टाईप करा. Thank you so much मित्रांनो.